डॉक्टर पाटील राणा पाटील मंत्री असताना हा जिल्हा जेव्हा केंद्र सरकारनं दरिद्री जिल्ह्याची मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली त्यावेळेस आख्या देशात तीन नंबरचा दरिद्री जिल्हा म्हणून कुणाचं नाव येतय दाराशिव हर कशी मारायची जग दरिद्री आला म्हणून टाळेतो हो का रे हे <laughs> ना फावलं भेटून त्या बापल्या काच पंचेचाळीस वर्ष मंत्री राहून जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आख्या देशात तिसऱ्या नंबरला आणि जी मंत्री राहिला माणूस ती माणूस खासदारकीची निवडणूक लढवताना इस्टेट जाहीर करावं लागते दोन हजार नऊ ला लढवली इस्टेट जाहीर केले तर आख्या देशात श्रीमंत खासदाराच्या यादीत पद्मसिंग पाटील तिसऱ्या नंबरला मग मला सांगा मंत्री पदाचा उपयोग जिल्ह्याला झाला का डॉक्टर पाटलाच्या घराला झाला डॉक्टर पाटलाच्या घराला आता त्यांचे पंचेचाळीस वर्ष तुलना करू आपल्या अडीच वर्षाबरोबर उद्धव ठाकरे साहेब अडीच वर्ष मुख्यमंत्री होते मी आणि आमदार कैलास पाटील मंत्री नव्हतो पण सत्ताधारी पक्षातले आमदार खासदार होतो, खास होतो। बांधवानो आपण धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवला मंजूर केलं चालू केलं पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली लेकर त्या कॉलेजमधनं बाहेर पडतात हे सगळ्यात प्रमुख पहिलं काम आपण त्या ठिकाणी केलं तुम्हाला वाटल कॉलेज झालं म्हणजे काय झालं बांधवानो तुम्हाला जर डॉक्टरनं सांगितलं तुमच्या ऑपरेशनला तीन लाख खर्च येत आहे तुमच्या ऑपरेशनला पाच लाख रुपये खर्च येत आहे तुमच्या ऑपरेशनला सात लाख रुपये खर्च येत आहे ह्या मेडिकल कॉलेजमध्ये सगळे स्पेशालिस्ट डॉक्टर असल्यामुळं आणि ती कॉलेज शासनाच्या मालकीचा असल्यामुळं गरीब माणसाला एक पैसाही खर्च न करता मोफत उपचार त्या कॉलेजमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये केले जाते म्हणून हे हॉस्पिटल महत्वाचं आहे म्हणून आपण ते हॉस्पिटल दाराशिवला मंजूर केलं आणि चालू केलं एक मेडिकल कॉलेज एकोणीसशे एक्क्याण्णव ला आपल्या जिल्ह्यात मंजूर झालं होत कुठं झालं निरुळ तुम्हाला वाटल ह्या बारुळच्या शेजारी निरुळ आहे काय की निरुळ आहे मुंबईत मला तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे एक्क्याण्णव ला जर ती कॉलेज धाराशिवला झालं असत आपल्या जिल्ह्यात तर किती लोकांचे जीव वाचले असते हो किती लोकांवर मोफत ऑपरेशन झाले असते हो आणि जीव तर वाचलेच असते पण किती लोकाचे प्रपंच सुद्धा वाचले असते माझं म्हणणं आहे का पण बांधवानो ही कॉलेज धाराशिवला ऐवजी राणा पाटील आणि डॉक्टर पाटलानं कुठं केलं नेरुळ मुंबईला ती सुद्धा सरकारच्या मालकीच नाही ती कॉलेज त्यांच्या ट्रस्टच्या मालकीचं ज्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट मध्ये डॉक्टर पाटील मरुस्तोर अध्यक्ष राणा पाटील मरुस्तोर सदस्य अर्जना पाटील मरुस्तोर सदस्य मल्लू पाटील मरुस्तोर सदस्य म्हणजे सगळं घर तिथे ट्रस्टवर सदस्य आणि अध्यक्ष आणि त्याच्या मालकीचं मेडिकल कॉलेज एक्क्याण्णव पासून चालू आहे एक्क्याण्णव पासून आज दोन हजार सव्वीस आहे बांधवानो ती दहा वर्ष आणि ही सव्वीस वर्ष या छत्तीस वर्षात या छत्तीस वर्षात डॉक्टर पाटील राणा पाटील मला तुम्हाला जाहीर आव्हान आहे की तुम्ही ह्या छत्तीस वर्षात आख्या धाराशिव जिल्ह्यातल्या एका तरी गरीब शेतकऱ्याच्या आणि शेतमजुराच्या पोराला फुकट डॉक्टर केलेलं दाखवा आणि मगच मत मागा जिल्हा परिषदला ला दाखवा या एक सुद्धा नाही छत्तीस वर्षात एक सुद्धा नाही का एक एमबीबीएस ऍडमिशन करायला दीड कोट रुपये डोनेशन मिळत फीस मिळते दीड कोट अशा साठ ऍडमिशन केल्या जातात साठ दीड़ नव्वद कोट कुठल्याही कारखान्याला ऊस घालायचा नाही सोयाबीनचा भाव पडलाय म्हणून टेन्शन नाही जास्त पाऊस झालाय म्हणून नुकसान झालंय म्हणून टेन्शन नाही दुष्काळ पडलाय म्हणून टेन्शन नाही नव्वद कोटी रुपये आयते आपल्या घरात त्या ऍडमिशनच्या माध्यमात त्यांच्या येतेत असे पाच वर्षाचे पाच नव्वद साडेचारशे कोटी रुपये गोळा करते आणि अशी निवडणूक लागली की ह्या निवडणुकीत आपलेच हाणलेले पैसे आपल्यालाच वाटतेत आणि आपल्या जीवावर हे घाडेरडर राजकारणी माणसं करते बांधवानो माझ आव्हान आहे सात तारखेला जिल्हा परिषदचं मतदान आहे सात तारखेच्या आत राणा पाटील एक तरी शेतकऱ्याचं लिखरू तुम्ही फुकट डॉक्टर केलेलं दाखवायचं मगच मत मागायचं तुम्ही त्याच्याशिवाय मत मागायचं नाही ही अवस्था ही, ही परिस्थिती बांधवानो आपल्या अक्षरशः रक्त शोषायचं काम ह्या मंडळीने मागच्या पंचेचाळीस वर्षात केले आज ही माणसं जी मला विकासावर बोला म्हणते ना त्यांना मला दुसरा विषय सांगायचा आहे दीड वर्ष कोरोनात गेल्यावर एका वर्षात आम्ही कॉलेज मंजूर केलं चालू केलं तुमच्या रामदरा तलावापर्यंत एकवीस टी एम सी पाणी आणण्याचा प्राधान्य क्रम ही सुद्धा जयंत पाटील साहेबाच्या सही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपण मंजूर करून घेतलंय माझ चॅलेंज आहे राणा पाटलाला की ती फाईल आणून दाखवायची आणि मग सांगायचं की हेच श्रेय कुणाला द्यायचं फुकटचं श्रेय फुकटचं नारळ फोडायचं नाही ही दुसरा विषय मला सारखं सांगितलं जात आहे विकासावर बोला विकासावर बोला बिलकुल मी बोलणार बांधवानो रेल्वे विभाग कुणाकडे असते केंद्राकडं असतंय का हो केंद्र सरकारकडे असते का नाही तुमच्या आमदाराला सांगा की त्याचं गिन्यान पिण्या मातीत गेलं का बघा दोन हजार चौदाला ला मोदी साहेबांनी सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाची घोषणा केली चौदा ते एकोणीस साधी एक ईट सुद्धा त्या मार्गाची रचली नाही एकोणीसला ओमराजे खासदार झाल्यावर माझी लोकसभेतली भाषणं रेकॉर्डवर आहेत माझे मंत्र्याला विचारलेले प्रश्न रेकॉर्डवर आहेत मी केलेला पत्रव्यवहार रेल्वे मंत्र्याबरोबर रेकॉर्डवर आहे त्याचा पाठपुरावा करून बांधवानो आपण सोलापूर तुळजापूर दाराशिवच्या रेल्वे मार्गाचं काम चालू केलं पुढच्या मार्च दोन हजार सत्तावीस ला तुळजापूर पासून दाराशिव पर्यंत पूर्ण होत आहे खासदार ओम राजे निंबाळकरनं केलं पण नारळाचं कटुड तुमच्या आमदारापाशी सहज त्या कामावर जाते फिरून येते कुचा देतय म्हणजे तेच ती बी तेजच आणि माझ ती बी बांधवानो आलिमको नावाची संस्था आहे ही आलिमको नावाची संस्था एकोणीसशे शहात्तर पासून काम करते केंद्र सरकारकडं काय करते एखाद्या माणसाचा पाय नसेल तर त्याला कृत्रिम पाय देते एखाद्या माणसाचा हात नसेल तर त्याला कृत्रिम हात देते एखाद्या माणसाला ऐकू येत नसेल तर कानानं ऐकू यायची मशीन देते एखाद्याला दिसत नसेल तर स्मार्टफोन देते स्मार्ट स्टिक देते एखाद्याला चालता येत नसेल तर इलेक्ट्रिक तीन चाकी सायकल देते एकोणीसशे शहात्तर पासून ही संस्था कार्यरत आहे दोन हजार एकोणीस पर्यंत एकाही खासदारानं ह्या योजनेचा लाभ आपल्या जिल्ह्यात दिला